इकडे सर्वांचा लाडका बब्बी आहे, त्या जोडीला आज तुफान पळणार आहे. मला आज मानोली आंबा येथे मैदानात दाखल झाला आहे बब्या. हा दोन मैदान असल्यामुळं थोडं थोडं कमी येण्याची शक्यता आहे. केरळकरांचा साज आहे, तो देखील मानोली मैदानात हजर झाला आहे. हा सूर्य आहे. एकाच दिवशी दोन मैदान पडल्यामुळं जोड्या थोड्या तिकडे गेल्या, थोड्या इकडे आल्यात. मानोली मैदानात कोण कोण आले ते तुम्हाला दाखवतो. हा हुंबुलकरांचा साज आहे बघा. हे भरत पाटील आलेत, त्या पाठीमागे शरद पाटील आहेत. भाव भाव जोडी घेऊन आलेत.